महाराष्ट्रात फिरत असताना आपल्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अनोख्या विहिरी बघायला मिळतात. यातल्या प्रत्येक विहिरीच्या बांधकामात आपल्याला वेगळेपणा बघायला मिळतो. अशीच एक अनोखी विहीर आज आपण बघायला जाणार आहोत आणि ती विहीर म्हणजे रायगडच्या पायथ्याला असणाऱ्या पाचाडच्या कोटातील तख्ताची विहीर. Chatrapati shivaji Maharaj जेव्हा जिजाऊंना भेटण्यासाठी पाचाडच्या कोटात यायचे तेव्हा त्यांच्या बैठकीची सोय या तख्ताच्या विहिरीवर केली जायची. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या तख्ताच्या विहिरीचा. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडच्या पायथ्याला असलेल्या पाचाड गावात छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंसाठी वाडा बांधला होता. इथं वाडा बांधायचं कारण म्हणजे उतरत्या वयानुसार जिजाऊंना रायगडचं हवामान मानवत नव्हतं, त्यामुळे रायगडच्या पायथ्याला असणाऱ्या पाचाड गावात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा वाडा बांधला. या वाड्याची रचना एखाद्या भुईकोटाप्रमाणे आहे. या वाड्यात आपल्याला अनेक वास्तूंच्या बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात. यातच वाड्याच्या मध्यभागी उजव्या हाताला ही तख्ताची विहीर आपल्याला बघायला मिळते. Chatrapati shivaji Maharaj जेव्हा जिजाऊंना भेटण्यासाठी पाचाडच्या कोटात यायचे तेव्हा त्यांच्या बैठकीची सोय या तख्ताच्या विहिरीवर केली जायची. या विहिरीची जर रचना तुम्ही बघितली तर या विहिरीच्या एका बाजूला चबुतरा बांधून त्याच्यावर बसण्याची व्यवस्था केली आहे. या चबुतऱ्यावर दगडी तख्त बनवण्यात आला आहे, जेणेकरून महाराजांना याच्यावर निवांत रेलून बसता येईल. या दगडी लोडला एक छिद्र करण्यात आलं आहे. याचं कारण म्हणजे विहिरीतील गारवा हवेच्या रूपात या छिद्रातून बाहेर यावा आणि या ठिकाणचं वातावरण थंड राहावं. जेव्हा जेव्हा महाराज या ठिकाणी यायचे तेव्हा त्यांचं गरमीपासून संरक्षण व्हावं यासाठी हे प्रयोजन करण्यात आलं होतं. या विहिरीचा आकार चौकोनी असून ही विहीर लहान आहे. तशी या विहिरीची खोलीही फार नाही. दगडी चबुतऱ्याच्या आतून खाली उतरण्यासाठी पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत. अशा या रखरखत्या उन्हात आज देखील या विहिरीत आपल्याला पाणी बघायला मिळतं. ही विहीर आज देखील पूर्णपणे सुअवस्थेत आहे. या कोटात आपल्याला अनेक बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात. यात जिजाऊंचा राहता वाडा, त्याचबरोबर सदर, ओसरी, धर्मशाळा, दास्यांसाठी खोल्या, पहारेकऱ्यांसाठी राहण्याची जागा अशा अनेक वास्तू या कोटात आपल्याला बघायला मिळतात.
या पाचाडच्या कोटाच्या जवळच जिजाऊंची समाधी देखील आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही रायगडला येत असाल तर या पाचाडच्या कोटातील या तख्ताच्या विहिरीला तुम्हीही नक्की भेट द्या.